फक्त हळदी कुंकू वाहिल्याने आणि अभिषेक केल्याने जर जगदंबा प्रसन्न झाली असती तर आपल्या योगी ऋषीमुनींनी सनातन हिंदू धर्माचा पाया रचलाच नसता. पाच दिवसांपासून चालत आलेली ही भगवतीची आराधना आणि उपासना नक्कीच भगवतीपर्यंत पोहोचेल. आज त्यातील हा सहावा दिवस. तुमच्यापर्यंत फक्त देवीची पूजा केलेले चित्र येत आहे. दररोज रात्री अकरा ते पहाटे चार वाजेपर्यंत होणारी भगवतीची प्रचंड साधना ही फक्त अंधारातच. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणीतरी म्हटलेलं आहे, काही पुण्य असे करावे की ज्याचा साक्षीदार फक्त आणि फक्त जगदंबाच असेल. रंडमुंड ध्वस्तिनी छिन्न मस्तिष्काय नमो नमः. आज दशमहाविद्या पूजेमधील हे षष्टी चरण. या देवीच्या पायाखाली रती आणि कामदेव कामवासना करताना दिसून येतात. जन्म आणि मृत्यू तथा कामवासना यांवरील विजय याचेच प्रतीक आहे ही छिन्न मस्तिष्का देवी. आपल्या शत्रूचा विनाश करण्यासाठी या देवीची साधना करतात तथा विनागुरु मार्गदर्शन या देवीची जर उपासना केली तर भयंकर नुकसान होऊ शकते. सर्वसाधारण मनुष्यासाठी या देवीची साधना महाभयंकर आहे. जय काली परमेश्वरी, सदैव कृपा कटाक्षमस्तु.
गौरविष्ठा वज्रवैरोचनी देवी गौररूपे गौरविष्ठा रक्तपिशिंगा महाचण्डा जय जय श्री छिन्नमस्ता.